Pachora Bhadgaon तालुक्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान. सरकारनं त्वरित मदतीची घोषणा करावी, शेतकऱ्यांची मागणी. भडगाव आणि पाचोरा तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. अतिवृष्टीमुळे खरीप हंगामातील पिके जलमय झाली असून अनेक ठिकाणी भात, सोयाबीन, मका, उडीद, तूर यांसारख्या पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. शेतात पाणी साचल्यामुळे पीक कुजण्याची स्थिती निर्माण झाली आहे. अनेक शेतकऱ्यांनी या हंगामासाठी घेतलेले कर्ज आणि घातलेली मेहनत वाया जाण्याच्या मार्गावर आहे. काही गावांमध्ये तर नदी नाल्यांना पूर येऊन शेतीच्या आसपासची जमीन, शेतकऱ्यांची विहीर वाहून गेली आहे. परिणामी येत्या रब्बी हंगामावर देखील याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. स्थानिक प्रशासनानं नुकसानग्रस्त भागाची पाहणी सुरू केली असून तलाठी आणि कृषी अधिकारी गावोगावी जाऊन पंचनामे करत आहेत. शेतकऱ्यांनी शासनाकडे तातडीनं मदत जाहीर करण्याची मागणी केली आहे. पावसामुळे संपूर्ण पीक हातातून गेलंय. आता घर चालवायचं कसं याची चिंता लागून राहिली आहे. सरकारनं त्वरित मदतीची घोषणा करावी अशी मागणी भडगाव तालुक्यातील शेतकरी वर्गाकडून करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाकडून लवकरच मदतीसंदर्भात निर्णय जाहीर होण्याची शक्यता आहे. मात्र शेतकऱ्यांच्या समस्या आणि त्यांना भेडसावणाऱ्या अडचणी लक्षात घेता मदतीत विलंब झाल्यास शेतकऱ्यांचं संकट अधिक गडद होण्याची भीती व्यक्त केली जाते. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी आमीन पिंजारी, कजगांव.
Loknayak news.